हे काय हेल्मेट कोणचं आणलास? हा जॅकेट तुझ्या बापाने उन्हात जॅकेट घातलेले.
इतना चुभने लगा हूं सबको।
इतना पडलं नाही.
अरे फिसलतोय.
फोटो आले काढायला आलेलं तर.
अरे काय रे, फोटो काढायला नाही आलो मी फिरायला.
अरे सुजलने चष्मा आणले रे. चला बरं काम केलं चांगला. लोकेशन मस्त आहे बघा, लोकेशन एकदम सीन बघा कसलं मस्त आहे. नमस्कार मित्रांनो, फोटोशूटचं नाव ऐकलं की तुम्हाला वाटलं असेल भारी कपडे, भारी पोजेस आणि प्रोफेशनल फोटोग्राफर, पण आमचं तर काही वेगळंच आहे. ना तर धड प्लॅनिंग, ना तर धड कपडे, ना तर धड फोटोग्राफर. फोटोग्राफर चांगला होता तरी पण काहीच जाऊ दे. तर ही व्हिडिओ खूप जास्ती मोठी आहे, 20 मिनटाची आहे. पहिले मी आधी विचार केला ह्याला 2 पार्टमध्ये करूया, नंतर विचार केला एवढी मेहनत का करू, म्हणजे एवढी मेहनत करून करू काय, ज्याला बघायची असेल तर बघेल, नसली बघायची तर नाहीच बघणार. आणि जो असं 2 पार्टमध्ये करून पण बघणारा असेल तर ही पण बघणारच. चला जाऊ द्या, सुरुवात करूया व्हिडिओला.
लाईट मस्त आहे अजून लाईट तेवढीच लाईट अजून.
हां हा मग लाईट तेवढीच आहे तेच. हे बघ झाड मस्त वाटतंय. काय लोकेशन आहे ते, एक नंबर लोकेशन आहे. चला घ्या लवकर, काय टाईम नाही आपल्याकडं, तुला सगळा टाईम झाला आहे.
काय माहिती तुमच्या मुलं असं नाही बोलत.
6 वाजता फोटो काढायला कोण येतं?
6 वाजता आता झालं ना आता.
अजून 10 वाजता यायचा ना, चांदण्यांचा फोटो काढला असता चांदण्यांसोबत.
हे बघ, 6:30 झाले, 6:30 झाले.
काढला असता आपण.
ठीक आहे, चष्मा पाहिजे ना तुला? हे अभिषेक,
भाई काय कपडे नव्हते काय नव्हते नवीन, मग तोच जुना आउटफिट घालून आलोय.
हे पाहिजे.
काय हा चष्मा, ये बॉय. मागचं बॅकग्राऊंड बघ कसलं मस्त वाटतंय रे, एक नंबर कडक वाटतंय बॅकग्राऊंड. भाई आता मी केस पण कापलेले आता ना, म्हणून चांगला नाही वाटत, थोडासा छोटे लागले केस.
चंपू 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 चंपू.
चंपू, हा
तेरा तो गेम बजाना पड़ेगा।
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ।
चंपू वाटतंय. काय चष्मा लावला कसं वाटतंय ह्याच्यात?
याच्यामध्ये मिठ्ठा.
मोठ्या केसात पण एवढा काय चांगला दिसत नाही, फक्त कॉन्फिडन्स येतो ना मोठे केस असल्यावर. जॅकेट तुझ्या बापाने उन्हात जॅकेट घातलेले, आता हसतील.
आता ऊनही दिसत आता ऊन आहे तर काय?
अरे ऊन नाही, गरमीचा सीझन, आपल्याला हसतील लोक जॅकेट घालून फोटो काढले तर.
अरे काय बघ, घालून नको ठेव.
मैं बता, अगर आज दानिश भाई जिंदा रहते थे ना, किसी का नाम ही नहीं रहता।
रील टाकल्यावर बोलतील ना भाई उन्हाळ्यात कुठं चाललास स्वेटर घालून. सुजल आता सध्या तरी अँगल बघतंय.
जाळा पाहिजे ना ती बोट बाहेर.
भाई ह्याच्यात काय कडक येते सीन रे, ह्याच्यात एक नंबर. झाड थोडंसं मागून. याला मतीनला पोस्ट नाही माहिती,
साईडला बोट यायला पाहिजे ते.
मला पण नाही माहिती तशी पोस्ट.
लोग भी रहते हमारे इधर.
हा भाई कसं वाटतं आता फोटो काढत चाललंय.
लोक अभिषेक
ये मेरी इज्जत लूट रही है. तिचे असं चांगलं वाटतंय मतीने खोलल्यावर.
थांब.
जास्त काही कपडे नव्हते म्हणून हेच हे केला आउटफिट.
नाही, जरासं वाईट असलं तर चांगलं असेल.
व्हाईट पण होती, थांबल्यावर ना बाहेरच लावलेली ती घेणार होतो. चांगलं नाही वाटत पण आता काय सगळे कपडे झाले, कपडे नव्हते नवीन म्हणून काहीतरी मिक्सिंग करायचं.
it's okay, चालेल. गरीब माणूस आहे.
7-8 बजे तक. क्यों, क्या हुआ बोल ना. अभी जाने का मालूम है मेरे को इतना. तू बोल रहा था जीजा जाने का. अर्जंट को. असं वाटतं भिकारी बसला एकदम, चष्मा घालून. मिठ्ठा पान पाहिजे का तुला? अरे मी काय, माझ्याकडे कपडेच नाही बरोबर.
भाई कपडे आहे का?
तू पोज डिपेंड.
व्हिडिओ चालू? पकड पकड पकड.
अभिषेक, अभिषेक तुझे कपडे.
हॅलो गाईस, अरे या सॅलो साल्याला फोटो काढायचा होता, प्लॅनिंग झाली यांची, याही दोघाही प्लॅनिंग केली, फोटो काढायला जायचं आहे. आणि आता कुठल्या कपड्यात आलाय बघा. आता याला फोटो काढायला एवढं बेसिक नॉलेज नको, एवढी बेसिक नॉलेज नको.
ए चुप रे, चल अपना काम कर.
काय काय कपडे चांगले काहीतरी एक घालून यायचा, एक निदान काहीतरी ॲटलिस्ट शर्ट तरी घालून यायचा. हा आलाय टी शर्ट घालून बघा, आणि बोलताना आमची इज्जत का नाही देत आम्हाला भाई.
हा, मी कधी बोललो रे?
लोक फुकटचे हसतात काय मग तुला?
तू स्वतः
मैं गरीब हूँ, मैं गरीब हूँ.
I am sorry, Babu.
बोलतोस.
कारण तू वागतसच तसं ना. आता तुम्हीच सांगायला असं वागतंय तसं ना. आता टी शर्ट बघत कुठली at least stylish T shirt तरी घालून यायचं कुठली. भाई मला बघवत नाही तुझ्याकडे. आगे शर्ट घे, शर्ट घे. हो अरे हा साल्याने एवढं झुमर कशाला ठेवलाय? थोडासा मेहनत नको घ्यायला काय तुला? हा हा स्माईल देखो चिकने की स्माईल बघा, स्माईल भाई चिकना.
जा मागं म्हणजे दगड करता.
अरे हाफ घे तरी पण.
हा आहे.
बरोबर घेते रे तो. क्या बे चिकने, थोडी स्माईल तो कर. हा हा चिकना हसतोय बघ. हा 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 तर आता त्याला केटी लागणार आहे, ती स्माईल बघ, चेहऱ्यावरची स्माईल कमी नाही होत. हा हा
थांब थांब.
हा मोबाईल असा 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 आता पकडलंस तसं पकड. अरे मंद माणसं असा हातात काय आता फोटो काढताना मोबाईल यूज करत काढशील, असा आडवा आडवा पकडलेलास ना. हा असा त्या हातात पकड तसा.
आता नाही यार, मोबाईल पडत चालत नाही.
अरे तसाच बघ, उलटा पकडलेलास तसा, तुला सांगतोय बघ. हा मंद माणूस आहे ना एवढा. हा असा पकड, हात असं ठेव. हा असा असा मस्त फोटो आहे. हात ते एकाच्या वरती नाही ठेवलंस तरी चालेल, हाताच्या वरती हात.
इथं बघ जरा स्लाईड इथं बघ. हा
हां बघ बघ मस्त वाटतंय फोटो आहे बघ, फोटो बघ कसला आलाय ना.
हा चांगलं
<laughs>
आहे.
सोने नॅचरल चष्मा.
हा बघा अभिषेक माझा चष्मा यूज करतोय ते.
आई
एक फोनच आहे त्याच्याकडे, नशीब भेटलेला.
ठीक आहे मग.
हा
अभिषेकला काय नाही येत पण तरी पण ट्राय करतोय तो.
भाई काय
सुजल तू बहुत कॉन्फिडेंट दिख रहा है.
तुझ्या कोणतं आहे का?
आता बघू आता अभिषेक कसा फोटो घेतोय.
आपण
अभिषेकला येत नाही तरी पण ट्राय करतोय असा फोटो घ्यायला. अभिषेक इथं बघ. अरे तू सही से नहीं दिख रहा.
तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
रात चालले आपले भाई. तू स्टोरी बिरी टाकलीस ना इंस्टाच्या.
ये देखो अभिषेक का फोटो आया एकदम एक नंबर.
हा
ये क्या तमाशा लगा रखा है तूने?
तुमची
ये तस्वीरें दिखाकर क्या साबित करना चाहता है तू? क्या साबित करना चाहता है तू?
और देखो ते कौन से
हा lungi dance, lungi dance. Helmet सोबत पण ट्राय करू फोटो.
डड बाई.
इकडे घे मला घे. चला थोडीशी कामं पण करायला लागतात भाई, खाली फोटो निकालने से घर नहीं चलता,
आज कमाएंगा तो कल बैठकर खाएंगा. अरे अपनी मेहनत पर भरोसा रख, प्यार तो दोबारा भी हो जाएगा. आ मेरी जान.
काम काम भी करायला लागते.
तुला काम करायला येतं का पहिले बार?
अरे हो मग भाई, आता तर बेरोजगार पण आहे. माहिती आहे तुम्हाला एक गोष्ट भाई, कोणाकडे काम असलं तर सांगा. BSc IT आता पास झालो मी.
साफसफाईचं भेटल.
इज्जत नाही लागला ती, इज्जत नाही लागला ती गोष्ट वेगळी आहे. तुझ्या कुठून आणला?
रिझल्ट नाही लागला ती गोष्ट वेगळी आहे.
माझ्या घरी एक
पास होईन असं वाटतंय पण आणि नाही पण वाटत.
झाडू पोछाची कमी आहे, पण भेटलं तरी सांगा अभिषेकला.
काय रे, थोडंसं चांगलं काम द्या ना मला. मला ॲटलिस्ट हा बघा, वेब डेव्हलपरचं काम जरी दिलात ना तुम्ही तरी करणार मी.
कुठला का
पॅकेज जास्त नको, 5 ते 7 लाखपर्यंत चालेल, मी खुश होऊन जातो. <laughs>
लॉस मध्ये गेलो डायरेक्ट.
ॲज ए इंटर्न 25,000 तरी पगार द्या इंटर्नशिपसाठी.
25,000 तरी पप्पांनी ठेवले.
अरे झोपडी वगैरे आहे मस्त, चला द्या
मला पण फिल्टर विल्टर बघायला लागेल ना काहीतरी.
ना. मागचा मस्त वाटतंय तसा. मित्रांनो एक गोष्ट सांगा मला फक्त, फिल्टर वगैरे मुलं लावतात की मुली लावतात? एक गोष्ट सांगा.
मी तुझ्यासाठी करतो.
ही बाई तर स्नॅपचॅट यूज करते बाई. खरं खरं एक गोष्ट सांगते, स्नॅपचॅट यूज करणारे मुलं ना बाई असतात, बाई एक नंबरची. ते बघ काय आता कुठला तरी फालतूचा फिल्टर लावला असेल, मी फोटो काढते फुकटचा.
हा बघा
हा बोललो ना, काहीतरी फालतूचा फिल्टर लावला असेल.
बघा बघा.
आता फोटोग्राफीचा जिम्मा सध्या मतींनी घेतलेला आहे फोटो काढण्याचा. त्याला फोटो क्लिकच करताना येत नाही भाई. होते काय क्लिक
हो होतोय ना ते.
भाई? सुजल दमला, अर्धा तास झाला एका पोजमध्ये राहिलेला, फोटो क्लिकच नाही झाला मतीन.
आवाज.
<laughs> मला मगाशी बोलत होता भाई.
मग कसं केलं असतं सांग.
अरे तो काय
हा ना.
भाई, तू कुठल्या गाढवाला शिकवतोस, त्याला नाही समजणार. बघू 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 आता किती समजलं याला बघू. हा चल चल चल, सुजलची पोज बघ. हा सुजल आता राहिला तर बरोबर. अरे बापरे, क्लिक करायला शिकला. क्लिक आता कसा केलाय क्लिक ते बघूया आपण.
इथं
आहे हे चांगलं आहे तसं.
चांगलं आहे.
चला पोरग्या शिकला, प्रगती झाली.
अरे काय नाही दिख रहा.
भाई याला पोज पण मला सांगायला लागते, मला पण सगळ्या पोज माहिती नाही जास्त.
लग्नात आलास का?
लग्नात ना भाई फोटोला पोज लागतं भाई, कुठलाही फोटो बिना पोजचा कसा काय होईल ना, ते पण बरोबर गोष्ट आहे ना. चष्मा मोडली, अरे चष्मा हा
अभिषेक अभिषेक करून घेतला असतं 100 रुपये तुझे.
तुझा आहे मग काय तुटला तरी काय फरक नाही पडणार.
तर
<laughs> मला वाटलं सुजलचा आहे काय तो चष्मा.
यूज करतोय, सामान यूज करतोय, काय शरम आहे का तुला?
आम्ही अशी खिशात खिशात ना इथं अशी मस्त वाटेल भाई.
स्टार्ट.
थोडंसं छपरी बनते मी, माहिती आहे मला, पण कसं वाटतंय ट्राय.
अरे अभिषेक हा जुना
Oh my God, छपरी छपरी.
दिसतोय एकदम, पूर्ण कलर उडालेला आहे हा टी शर्टचा.
टी शर्ट कोण बघतं, आपल्या शर्टावर फोटो काढायचे आहेत.
पहिला आतमध्ये दिसत का नाही? फोटो घ्यायला एवढी घाई आहे.
इथं मध्ये जरा.
हां साईड
काही मागे आहे ना.
लाइटिंग लाइटिंग मस्त आहे.
तो झोपडीच्या इथं फोटो घेत आहे. बघा, मिठ्ठा आहे मिठ्ठा. दात असं चमकते. आज ब्रश करून आला आहे आज माणूस. कुठला तत्व यूज करतोस? कॉलगेटचं नाव
दंत केशवी दंत मंजन.
आपके टूथपेस्ट में नमक है.
पतंजली बाबा की जय. आला काय
बघा, आपण फोटो बघू.
फोटो चांगला आलाय.
पण आदमी गलत है इसमें.
हा, फक्त ह्याची हे झाले लाईटनिंगची आणि बॅकग्राऊंड.
बॅकग्राऊंड सगळं
फोटो सही है, लेकिन इसमें
तर लाईटिंग वाढू शकतो, पण तो आणखी थांबायला लागेल आणि बरोबर मॅनेज व्हायला लागेल. तसं सध्या ऑटोमॅटिक आहे.
बघ, स्टॅच्यू सारखा थांबलेला आहे एक जागावर. हो,
तिकडे जायचं त्याच्यावर,
बघा फोटो बघा.
त्याला जायचं असतं ना, जाऊन बघूया.
तिकडे दाखव मग.
मरना तेरे को डर नहीं लगता?
तिकडे जा,
ये काय घेऊन घ्या तुम्ही.
घे ते घे.
हेल्मेट तरी घे ना अभिषेक.
अरे उचल ना बाबा, एवढे हे करतस.
एवढं काय करतोय म्हणजे?
ये रूह तिकडे जायचं आहे. तिकडे बोट पण आहे, तिकडची सीन मस्त आहे. मतीन तू उलटा जन्माला आलेलास काय
चला पुढं.
हे जायचं का पण
भाई? हा उलटाच जन्माला आला. यांनी मोबाईल उलटा पकडलाय रे. ह्याला काय मोबाईल पकडताना माहिती नाही
तुला एडिट करायला येतं ना, एवढं तरी अनाडी असं
काय. अरे पण असं थोडी आहे ना ते नीट इथनं आता पकड.
एडिट करतोय. अरे काय माणूस
असं उलटा सुलटा गेल्यावर थोडंसं सीन चेंज होतात ना.
काहीतरी
असं पकडायला पण नाही जमत रे.
तिथे काहीतरी.
ओके, ही व्हिडिओ बंद करताय, पुढची व्हिडिओ चांगली येईल. इथनं पडलं
अरे फिसलतोय.
फिसलतंय काय मग? हे पडला पाहिजे रे आता इथं मतीन. मस्त मस्त व्हिडिओ आली असती.
हा तर रोड आहे नीट.
कॅमेरा घेतो त्याच्या हातातून, तो तो पडला तर वाटत लागेल सगळी. तिथं सडक काय चिकट आहे तो.
तिथं नको जाऊ.
इथूनच हा, इथूनच आहे.
तिकडे जा बाबा.
तू वाटलंस तर चप्पल लिपव तुझी थोडीशी, पाडलास तर कॅमेरा जाईल फुकटचा.
हे बॅग कुठे आहे?
हो तर एक सेकंद, हात ठेवू दे बाबा.
हां अरे तू तिथून जाऊन कॅमेरा घे ना त्याच्या हातातून. तो पडू दे रे, कॅमेरा नाही पडला पाहिजे.
हे साप
कॉमन सेन्स नाही बाबा.
कॅमेरा पडला फटका येईल.
ये
सुजल उडी मार, सुजल काम ऑन.
कैसे कैसे लोग रहते हैं यार।
कॅमेरा हातात, तू येडायस काय?
थांब, सेम पण आहे.
मतीन तुला कॅच पकडता नाही येतं ना? सुजल थ्रो कर. अरे मतीन तिथून घे रे कॅमेरा, असं काय वागतस?
थांब थांब,
किती झाला झाला झाला.
झाला ना?
येतो येतो येतो.
अरे अरे मित्रांनो, खरोखर मी मतीनच्या पाडण्याची वाट बघत होतो. पाडला असता तर मला कॉन्टेंट भेटला असता चांगला.
दुसऱ्याला तू बोलतोस,
शीट यार, चान्स मिस झाला.
दुसऱ्याला बोलतोस, तू स्वतः पडलास तर.
हे बघ, मी पण पडू शकतो, तसं काय नाही. मी पडलो तरी चालेल ना, मला पण कॉन्टेंट भेटेल.
चला पुढे, चला पुढे, तिथं जायचं पुढे पूर्ण.
भाई सीन मस्त. आम्हाला जायचा कुठं होता माहिती आहे? आधी प्लॅनिंग कशी कशी झाली बघा. यांनी विचार केला काय काय बोललं सुजल, आपण फोटोशूटला चलो जाऊया. म्हणजे आता आमचं कॉलेज संपलं ना, तेव्हा त्यानंतर सुजल बोलतो की आपला फोटोशूट नीट झाला नाही, काय फोटोशूट केलं नाही आपण, चल कुठेतरी. आमचा विचार होता कुठेतरी थोडासा लांब जाऊया. पहिले ठरलं का आधी रोहा, पाली आणि कुठली
रोहा रोहा रोहा.
हे पाले अजून जाऊ शकतो.
पाली आणि रोहा दोन जागा ठरलेल्या. दोघांमधून चूज करता करता शेवटी Gandhe फिक्स केला. भाई रोहा जाम लांब आहे, पालीला जायचं का नाही, पालीनंतर ह्याला इकडं बोललो काय,
पाले आणि गांधा तो चूज का दिला मी का बस.
हा चूज मलाच करायचा होता रे, मी शेवटी जवळचा चूज केला ना.
पाले आणि गांध्यामध्ये
तुझं नाव काय होतं? हॉट बॉटल ना, काय होतं?
<laughs> विचार केला कुठे एवढा लांब जायची मेहनत करायची, फोटो तरी काढायचे आहेत, जवळ काढूया ना इथं गांधीची इथं.
आळशी मुलगा आहे, आळशी मुलगा आहे.
मग फुकटचे तिथे 400-500 रुपये संपवले असते. आता आलो इथं 50-50चं पेट्रोल संपवून ना मतीन, 50चं टाकला ना पेट्रोल नाही टाकलाय तुम्ही रे, मीच काय, मी काय इथंच होतो.
कधी टाकलास रे?
ही बघा, ही गांध्याची उघडी आहे, उघडी बोलतात रे हिला. इथं जाल वगैरे मांडतात, इथं कोलब्या भेटतात. पावसाळ्याच्या सीझनला जर हे बी भरती वगैरे आली ना, मच्छी नाही, मच्छी पण ती आहे, पण
मच्छी मच्छी
काढायला.
कोलब्यांसाठी लावतात. तीन जा इथं मध्येच जाऊ बा.
का रे का?
<laughs> पम्मी नाही, पहिलं तू ट्राय कर, पोचू शकतो काय,
हा
बघ बघ
सेफली पोचू शकतो काय.
सोपा आहे.
पप्पा कसा रे दिसतोय
तिथे जायचा, मग हे जायचा, जायचा.
<laughs> इथं जायचा, इथं जायचा, नंतर तिथं पाय सटकला मग इथून
ठीक आहे, मी कॅमेरा
कॅमेरा मिळतो बाबा.
व्हिडिओ काढ पडताना हा घेऊ का सोबत, मग प्रत्येक फोटो हा घेतो
हे माझा फोन इथं दे,
हे पडता सोबत नाही चला खालती.
त्याच्यामध्ये बॉटल आहे.
भाई. व्हिडिओ नीट कर, पडलो तरी कॉन्टेंट भेटला पाहिजे.
पड यार,
कंटेंट रुकना नहीं चाहिए, बच्चों रुकनी नहीं चाहिए.
ढकल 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 ढकल.
अरे ढकल बिकल ना साला, पडलो ना बघ. तिथून तसं जाऊ शकतो, चप्पल काढली तर जाऊ, चप्पल काढते ना
अरे काय माणूस आहे.
नाही खरोखर.
चप्पल का
हात पकडा बाबा.
हां
पप्पाची चप्पल घालून आलायस माणूस.
अरे पाय काय त्याच्यात जातात रे माती आहे.
माती आहे, ओली माती आहे.
हे कटप्पा कट कसं कितीला केलास?
आता मी येतो नाही खालती. अभिषेक काय करतो?
अरे अरे
अरे अरे पड पड शे
अभिषेक खालती पाठवत. आता मी खालती आलोच नाही, अभिषेक काय करत?
तू इथून ये, इथून चांगला आहे.
बेसी वरती कसा यायचा?
वरती मतीन राहील ना.
हा
आलो भाई, फोटोसाठी काय काय करायला लागतं. मतीन माझ्या पडण्याची वाट बघत होता, पण हे पडेगा नाही गिरेगा नाही चाला.
मरेगा डायरेक्ट.
आधी कॅमेरा वरती घे, मग मला वरती घे. आणि मोबाईल तर बंद ठेव आता.
हा उभा राहतो रे.
हा
मोबाईल पकडून जिमला जातो त्याचा फायदा काय, मोबाईल पकडून हात दुखतो त्याचा.
तो मी जा रहा था.
काय कारण देत आहे?
जलता है अभिषेक भाई.
तू आधी काय कॅमेरा तर गळ्यात घालतो.
मग पकड ना, पकड फोन अभिषेक.
काय पकडू? फोन पकडला मी नाही, काय पण पकडायचंय.
कुठं आहे दादा?
तिकडे जायचं ना वरती.
चला.
हा सुजय, अभिषेक.
हा
चालू काय तिथे?
काहीतरी हा हॅलो दा हॅलो चल हल्दीला जेवायला. मित्रांनो आता तर फोटो काढायला आलेलो. हा खूप टाईम झालेला आहे आता आम्हाला. हा अराउंड 7:30 वाजले रे. आता किती अंधार झाला आहे. आता फ्लॅश लावले म्हणून मी, नाहीतर अंधार. आता पण आम्हाला थोडेसे फोटो काढायचे आहेत. मॅजिकल लाईटिंग इफेक्ट काय बोलतात सुजल, इफेक्ट कुठला? <laughs> लाईटनिंगचा कुठला तरी फोटो काढणार आहे नवीन. आता इथं स्टँड वगैरे लावलेला आहे आम्ही, बघूया ट्राय करूया लाईट इफेक्ट. हा सुजल आता थोडीशी कॅमेऱ्याची सेटिंग वगैरे करते. नाईट शूट होते रे नाईटला. आता चांदण्यांचे फोटो काढायचे राहिलेत. कधी पण येते मतीन, लवकर ये, त्याला बोललेलं लवकर ये. सेटिंग करून झाली, चला आता.
झाली आत्ता.
आता कॅमेऱ्याची सेटिंग करून तर झालेलं आहे.
फ्लॅश लाईट चालू होईल ना तेव्हा फ्लॅश लाईट ऑन कर आणि काय ते करत नाही मी कोणा होते मी करते फक्त तो बटन दाब फक्त.
कुठला बटन? हां दाबतोय घे, बटन दाबतोय घे मी. चला
झालं?
दाबू काय, क्लिक करून ठेव.
क्लिक करून ठेव. क्लिक कर बघ.
दाबू घे.
हां झाला.
ओके सुजल काहीतरी करते तिकडं फ्लॅश ऑन करून. काय होतं आपल्याला माहिती नाही.
काहीतरी चांगलंच होईल.
काहीतरी इथं दाब जरासं, फोकस कर. सोडू?
नाही थोडी करत नाही.
हां अरे दिसत नाही,
झाला झाला झाला.
दिसत नाही, फायदा नाही. बघा किती कालोख किती आहे बघा बिना फ्लॅशचा, चेहरा नाही दिसत.
चेहरा नाही दिसत.
फोटो कसा आला बघूया. माणूस कुठं आहे त्याच्यात?
हा माणूस आता एक पर्सन करेल फोटो.
भाई एवढा उजेड कसं काय आला, एवढा क्लिअर दिसतं.
हा ते हो म्हणून ट्रायपॉड जेव्हा आपण कॅमेरा ऑन ठेवशील ना.
हा बोला नाईट विजन नाही. चुतिया बनायचंच काय?
एक नंबर, मस्त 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 वाटते, मस्त वाटते. थांब मी काहीतरी करते.
हा हा बघ एक पर्सन उभं राहील आणि कोण मागं दुसरा असा काढल मागच्या दुसऱ्या पर्सन फ्लॅश माग मग हा एक मग एकदम स्थिर उभा राहील आणि मग दिसते मी एकदम ब्लर झालं पण ते दिसते फ्लॅश.
हां म्हणजे एक पर्सन दिसेल, दुसरं दिसणार नाही असं. हां हां अच्छा मस्त मस्त.
असं करू शकतो कोण कला काढ
मग थांब थांब, कोण राहते मी राव.
<laughs> मध्ये ड्रॉ मध्ये मध्ये करत
<laughs>
मी करतो, मी करतो.
दुसरा मतीन रॉ मतीन करते ना.
ड्रॉ कोण करू पण हा तो राहील तो
हा कॅमेरा कोण पकडेल तिथं? तू हा तूच पकडतो इथं ह्याला असं.
मी पकडतोय, तुम्ही कर मध्ये.
हा ह्याच्यात दिसू दे, दे मोबाईल दे तुझा.
तो मध्ये तर कोण करशील ना.
हा मग दुसरा माणूस लागेल ना कोणतरी.
हॅलो हा मग मध्ये ना तुझं.
मी जाते ना उभा राहायला, मतीन हे करील ना.
नाव लिहून असं बंद करायचं का?
हा मग तुला इथं क्लिक करायला तू लागशील ना.
हां क्लिक कर, मी येतो.
हा मग हा पकड मोबाईल, मी बोलते त्याच्यात दिसला.
नाही पकडते.